नमस्कार, माझं नाव डॉक्टर सिद्धांत लालवानी आहे आणि मी येथे भारती हॉस्पिटलला लहान बाळांचा फुफ्फुसांचा, ॲलर्जीचा आणि झोप्याचा स्पेशलिस्ट डॉक्टर आहे. आज आपण लहान बाळांमध्ये होणाऱ्या झोप्याच्या प्रॉब्लेम्सबद्दल चर्चा करूयात. बऱ्याच लोकांना असा क्वेश्चन असतो किंवा डाऊट असतो की खरोखर लहान बाळांना झोपेत प्रॉब्लेम होतो का? तर हे खरं आहे, लहान बाळांना देखील झोपेत प्रॉब्लेम होऊ शकतात. लहान बाळांमध्ये झोप हे अत्यंत आवश्यक आहे, कारण जेव्हाही लहान बाळ रात्री झोपतात तेव्हा त्यांचा विकास होतो, फिजिकली नाही पण मेंटली देखील. जर रा बाळ रात्री नीट झोपत असेल तर त्यांची बौद्धिक पातळीचा विकास होतो आणि त्यांची ग्रोथ अँड डेव्हलपमेंट चांगली होते. म्हणून झोप हे अत्यंत महत्त्वाचं आहे लहान बाळांसाठी. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की लहान बाळांना देखील झोपेचा प्रॉब्लेम होतो का? तर होय, हे खरं आहे. लहान बाळांना देखील झोपण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि आमच्या ओपीडीत बरेच बाळं येतात ज्यांना रात्री झोपताना त्रास होतो. आता काही काही सिमटम्स जे महत्त्वाचे असतात म्हणजे तुमचं बाळ जर रात्री झोपताना घोरतंय किंवा तोंड उघडं ठेवून झोपतंय, आपल्या बाळाची झोप चलबिचल होतंय, आपलं बाळ जर पोटावर जास्त झोपतंय, तर हे सिग्निफिकंट सिमटम्स आहेत झोपेतले ज्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. जर आपल्या बाळाची रात्रीची झोप फ्रेश होत नसेल किंवा बाळाला सकाळी उठायला त्रास होत असेल, बाळाचा स्कूलचा परफॉर्मन्स कमी होत असेल, तर हे सर्व लहान बाळांच्या झोपेबरोबर कनेक्टेड असतं. लहान बाळांमध्ये सर्वात जास्त त्रास झोपण्याचा ॲडेनॉइड्स किंवा नाकाचे मागचे टॉन्सिल वाढल्यामुळे त्रास होऊ शकतो. तो त्रास कितपत आहे ह्याचा अंदाज आपल्याला स्लीप स्टडीच्या माध्यमाने आपण ह्याचं निरीक्षण करू शकतो आणि त्यावरही ट्रीटमेंटही देखील उपलब्ध आहे. या स्लीप स्टडीमध्ये आपल्याला अंदाज कळतो की रात्री झोपताना बाळाची झोप कशी होत आहे, झोपताना बाळाचा रक्त पुरवठा, ऑक्सिजनचा पुरवठा कसा होतोय आणि त्यावर आपण पुढे उपचारही देखील करू शकतो. जर यापैकी कोणतेही सिमटम्स आपल्याला आपल्या बाळात दिसत आहेत तर भारती हॉस्पिटलला व्हिजिट द्या आणि आमच्यासारखं स्पेशलिस्ट तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या.